वर्ध्याच्या कारंजा इथे शिवसेना शिंदे गटाचे नितीन दर्यापूरकर यांच्या वतीनं बैलगाड्या शर्यतीचं आयोजन बावीस फरवरीला गौतमी पाटील यांचा कार्यक्रमांचं आयोजन शिवसेनेच्या प्रवक्ता मणीषा ताई कायंदे यांच्या हस्ते बैलगाड्या शर्यतीचं उद्घाटन बैलगाड्या शर्यतीसह कृषी प्रदर्शनी ही ठरते आकर्षणाचं केंद्रबिंदू वर्ध्याच्या कारंजा इथं बैलगाडी शर्यतीचं आयोजन करण्यात आलं शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे नेते नितीन दर्यापूरकर यांनी हे आयोजन केलं बैलगाड्या शर्यतीचं उद्घाटन शिवसेनेच्या प्रवक्ता मनीषा कायंदे यांच्या हस्ते करण्यात आलं यावेळी वर्धा विधानसभेचे आमदार सुमित वानखडे कृषी उत्पन्न बाजार समिती आरवीचे सभापती संदीप काळे उपस्थित होते सुमारे अडीचशे बैल जोड्या या शर्यतीत सहभागी झाल्या असून जवळपास सहा लाखाची बक्षिसे ठेवण्यात आली आहे बैलगाडा शर्यतीसोबत कृषी प्रदर्शनीचं हा आयोजन करण्यात आलं त्यामुळे परिसरातील शेतकऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळाला आहे तर हे सगळं आयोजन ग्रामीण भागातच व्हायला पाहिजे आणि ग्रामीण भागात हे बरेच वर्ष शंकरपट थांबले होते काही विविध कारणाने परंतु आज आमचे नितीन दर्यापूरकर जे आहेत शिवसेनेचे इथले नेते आहेत त्यांनी हा शंकरपट एकदा सगळा सुरू करण्याचं धाडस केलेलं आहे सगळ्या शेतकऱ्यांना एकत्र करणं आणि जवळजवळ शंभर बैलझोड्या ह्याच्यावर याच्यामध्ये भाग घेणार आहेत शेतकऱ्यांसाठी हा एक आगळा वेगळा आणि जिवाळ्याचा कार्यक्रम आहे जी आपली संस्कृती पण जपते आणि ग्रामीण भागाचा जो बाज आहे शंकरपट हे शेतकऱ्यांचा एक आवडता विषय आहे त्या कारण शेतकरी ते हे त्यांच्या जे पशुधन आहे त्याला ते कुटुंबाप्रमाणे सांभाळतात आणि त्यांचं देखील मनोरंजन व्हावं देखील ज त्यांची जी शारीरिक क्षमता आहे त्याची देखील कस लागावी यासाठी हे शंकरपट आयोजित केले जातात विविध ग्रामीण भागातले हे खेळ आहेत त्यानिमित्ताने जे युवक आहेत जे आज केवळ मोबाईलमध्ये गुंतलेले आहेत त्यांनासुद्धा या शंकरपटाचा अनुभव आणि त्याची गोडी निर्माण व्हावी हे आणि त्यासोबतच एक कृषी प्र प्रदर्शन आयोजित केलं आहे शिवसेनेतर्फे हा खूप मोठा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आहे आणि स्थानिक आमदार सुमित वानखेडे हे पण देखील या उद्घाटन प्रसंगी उपस्थित होते माननीय एकनाथजी शिंदे यांनी खास करून या कारंजा या सगळ्या भागामध्ये आठ आठ दिवस पाणी येत नव्हतं ती पाणी योजना जवळजवळ पस्तीस कोटीची कारण पूर्वी एखाद कोटी दीड कोटी, कोटी असं मिळत होतं परंतु पहिल्यांदाच माननीय त्यावेळचे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी पस्तीस कोटी रुपये या पाणी योजनेसाठी इथे मार्क केलेले आहेत लवकरच त्याचंसुद्धा उद्घाटन होईल आणि इथल्या या सगळ्या ग्रामीण भागामध्ये पाणी पुरवण्याचं काम आणि पाणी योजना आल्यानंतर इथे खूप मोठा बेनिफिट सर्व शेतीसाठी पिण्यासाठी लोकांना मिळणार आहे आणि हे खरंच एक मोठं काम माननीय एकनाथजी शिंदे यांनी केलेलं आहे आम्ही ते शंकरपटाचं आयोजन करणं एक महिन्या अगोदर तयारी केली आणि जवळपास ह्या शंकरपटामध्ये सहा ते सात लाखाचे बक्षीस आहे आणि असा आमचा एक अंदाज आहे का आपल्या या पुऱ्या महाराष्ट्रातून कमीत कमी अडीचशे ते तीनशे बैल जोड्या ह्या शर्तीत धावणार फार मोठं असं हे नियोजन आहे कारण बक्षीसे फार मोठे आहे आणि कृषी प्रदर्शन तर आपण बघितलीच आहे का इतके मोठे आज एवढ्या प्रमाणात सत्तर जा जा इता, इता दुरूं -दुरूं काई काई ते ऐंशी कृषी प्रदर्शनचे स्टॉल लागले त्या स्टॉलमध्ये ज्या ज्या उपक्रम शेतकऱ्यांच्या हिता हितासंबंधी उपक्रम आल्या आहेत त्या आमच्या कारंजा तालुक्यातील शेतकऱ्याच्या फायद्याचं होईल दुरून दुरून काही पुणेवरून काही बारामतीवरून तिथे स्टॉल लागलेले आहे असं काहीतरी नवीन तांत्रिक शेतकऱ्यांसाठी बी बियाणं त्यांची जे माहिती मिळेल त्याच्यातून शेती शेतकऱ्यासाठी उपलब्ध यातून होऊ शकतो आपल्याला सांगण्यात आलं का शेतकऱ्यांसाठी काहीतरी एक विरंगळा म्हणून दोन तीन दिवसाचा आणि त्या माध्यमातून आपण काहीतरी शेतकऱ्यासाठी करावे यासाठी आम्ही एक न्यूज बैठक घेतली त्याद्वारे आम्ही लक्षात आलं की आपण एक शंकरपटच घेतला पाहिजे जो शेतकऱ्यांच्या अगदी जवळचा निगडीत असा हा खेळ आहे कारण तो जो बैल जो त्यांचा जो होत असतो तो, तो चोवीस तास आपण ता जे घरच्यापेक्षा जास्त त्यांच्यासोबत राहतो अशा या शंकरपटामध्ये शेतकऱ्याला जास्तीत जास्त आपलं दोन तीन दिवसात मनोरंजन झालं पाहिजे त्यांना कुठेतरी या सगळ्या गोष्टीतून जो चोवीस तास आपतो कुठेतरी आपल्याला एक विरंगळ किंवा आपल्याला शांतता मी या आम्ही आयोजन केलं आणि भव्य दिव्य आयोजन आम्ही आज या शिवसेनेमार्फत आणि याच्यामध्ये आम्हाला भाजपचं पण समर्थन आपण बघितलेलं आपले आमचे आमदार समृद्धाचा वानखेडे सुद्धा त्या उद्घाटनाचे कायंदे सुद्धा आले तर आपले इथं श्रीकांतजी शिंदे हे ये पण येणार होते परंतु आज नागपूरला त्यांचा तीन वाजता मोठा पक्षप्रवेशचा असा कार्यक्रम ठरलेला आहे त्याच्यात एकनाथ शिंदेसाहेबसुद्धा आलेले आहेत त्याच्यामध्ये दोन आमदार हे भंडाराचे काँग्रेसचे आणि याचे दोन आमदारांचा प्रवेश आहे आणि आपल्या कारंजा तालुक्यातील उबाटा गटाचे जवळपास मी पाच चार ते पाच गाड्या आज प्रवेशाला तिथे पाठवलेल्या आहे त्यांच्यामुळे इथे आधी ते येऊ शकले नाही परंतु आमचा प्रयत्न सुरू आहे का तेवीस तारखेला माननीय शिंदे शिंदेसाहेब यातल्या बक्षीस वितरणाला तर येईल तीन दिवसांचं आयोजन आहे एकवीस बावीस तेवीसला आणि बावीस तारखेला आपल्याला माहितीच आहे महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेल्या अशा आपल्या ज्या कलावंत आहेत ते पाटील यांचं उद्या सहा वाजता आपल्या इथं त्यांचा कार्यक्रम आहे त्याच्यानंतर आपल्या एम पीमधूनही काही जोड्या आपल्याकडे येणार आहे बैतूल मुलताईमधून आणि राज्यामधून संभाजीनगर बारामती पुणे इथे इथून पण आपले जोड्या आलेल्या आहेत